ए
सेटिंग लाव.
तहसीलदारांनी सांगितलं चौदा तेवीसचा मुद्दा मी घेतो, तुम्ही पुढलं उचला सगळं.
बांधकामचं मी पडतं.
अकरा तारखेला जे तहसीलदारांना जे निवेदन दिलं होतं की अतिवृष्टीपासून जे जे शेतकरी वंचित राहिलेत त्या शेतकऱ्यांचा पुरवणी यादीमध्ये समाविष्ट करण्याचं आश्वासन आत्ताच माननीय तहसीलदार जाधव साहेब यांनी दिलेलं आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की जे जे शेतकरी या लाभापासून वंचित राहिलेत त्यांनी जी त्यांचं जे काय अर्जासहित किंवा पुराव्यानिशी कागदपत्रे तसे माननीय तलाटे साहेबाकडे द्यावी आणि त्यांचा पुरवणी यादीत समाविष्ट करण्याचं आश्वासन नुकतंच दिलेलं आहे. त्या पद्धतीनं ते कारवाई करतील असं आम्हाला आशा आहे. आणि पुढं जे होणार जे बोलतील ते आता राजकुमार स्वामी पुढील मुद्द्यावर बोलतील.
तहसीलदारांनी सांगितल्याप्रमाणे आज मिटिंग घेतली. या मिटिंगला तालुक्यातून जवळजवळ शेकडो शेतकरी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित राहिले. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे अर्ज केला होता त्या शेतकऱ्यांनी त्यांचं म्हणणं या ठिकाणी तहसीलदारापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि त्यांचं जे काय त्यांच्या डोक्यामध्ये काय जे काय हे होतं ते सर्व सर्व शंका तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी मिटवलेल्या आहेत. तालुक्यामधून जवळजवळ चौदाशे तेवीस शेतकऱ्यांचं या ठिकाणी ई केवायसी राहिलेलं आहे. त्या सर्व चौदाशे तेवीस शेतकऱ्यांचं ई केवायसी पूर्ण झाल्यानंतर जे काही शेतकरी राहिलेले आहेत, जे शेतकरी वंचित आहेत त्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी विचार केला जाईल. त्या शेतकऱ्यांनी जी काय त्यांनी समिती नेमलेली आहे, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी या समितीच्या समितीकडे अर्ज दाखल करून त्यांच्या सह्या घेऊन या ठिकाणी तलाठीकडे पोच करायच्यात. जे काही शेतकरी राहिलेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पूर्णिमध्ये समावेश करून त्या शेतकऱ्यांना भरपाई भरपाई देण्याचं या ठिकाणी आश्वासन तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे. याचबरोबर जे काही शासनाकडून ज्या काही योजना येतात त्या सर्व योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करते. यापुढेही शिवसेना प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून या ठिकाणी काम करण्यासाठी तत्पर आहे. त्यामुळे जे काही शेतकरी राहिलेत किंवा ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांनी शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांचं म्हणणं, त्यांच्या शंका असतील, त्यांच्या काय ज्या अडचणी आहेत त्या अडचणी त्या ठिकाणी मांडाव्यात. त्या सोडण्याचा त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी तत्पर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
P W.
शिवसेनेच्या वतीनं जे काही निवेदन देऊन आंदोलन करण्याचा या ठिकाणी इशारा दिला होता त्या निवेदनाच्या अनुषंगाने या ठिकाणी हे आंदोलन आंदोलन तहसीलदार साहेब साहेबांच्या उत्तरामुळे या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे. तहसीलदार साहेबांनी सांगितलं की जवळजवळ तालुक्यामध्ये प्रत्येक तलाठी कार्यालयामध्ये याद्या लावण्यात आलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना याद्या मिळाल्या नाहीत त्यांनी तलाठीकडे संपर्क साधावा, त्यांना त्या ठिकाणी याद्या मिळून जातील. ज्यांच्या कोणाच्या अडचणी असतील त्या त्या सुद्धा त्या ठिकाणी अडचणी सोडण्यात सोडण्यात येतील असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्यामुळे जे काही शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं किंवा आंदोलन करण्यात आलं होतं ते या ठिकाणी यशस्वी झालेलं या ठिकाणी आढळून येतं.